प्राचार्य शिवदास सरोदे यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा थाटात पार, भारदे विद्यालयाचा गौरव. पद्मभूषण बाळासाहेब भारदे हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री शिवदास सरोदे सर यांचा सेवानिवृत्ती सोहळा मोठ्या उत्साहात व मानमरातब यात पार पडला. शाळेच्या वतीने संपन्न झालेल्या सत्कार समारंभात संस्थेचे अध्यक्ष रमेश भारदे, सचिव श्यामसुंदर भारदे, उपाध्यक्ष श्रीराम धूत, प्राचार्य संजय कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. या समारंभात सरोदे सरांनी त्यांच्या शैक्षणिक प्रवासाची प्रेरणादायी कहाणी, संस्थेप्रती कृतज्ञता आणि शाळेसाठी केलेले योगदान उलगडले. त्यांनी सेवापूर्तीनिमित्त रोख देणगी, सचित्र हस्तपुस्तिका आणि भित्तीपत्रक भेट देत आपल्या योगदानाची आठवण कायमची जपली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य संजय कुलकर्णी यांनी केले. सूत्रसंचालन बाळासाहेब घावटे तर आभार प्रदर्शन अजय सरोदे यांनी केले. हा एक प्रेरणादायी व सन्मानास्पद सोहळा होता, जो shevgaon परिसरातील सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी यांच्यासाठी आदर्श ठरेल. अधिक माहितीसाठी star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.